नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असाल की मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये सुरक्षारक्षक कायद्यामध्ये सुधारणा, बरोबर आहे काय? महाराष्ट्र सुरक्षा रक्षक असंख्य असे त्याच्यामध्ये कमेंट्स आपल्या सुरक्षा रक्षकांच्या आलेले आहेत. पर्सनली मेसेजेस आले, पर्सनली कॉल केले काही सुरक्षा रक्षकांनी आणि महाराष्ट्रातल्या इतर सुरक्षा रक्षकांनीसुद्धा. परंतु फार तुरळक असे आपले सुरक्षा रक्षक आहेत, जागरूक सुरक्षा रक्षक आहेत, त्यांनी म्हटले की साहेब, जे कायद्याचं पुस्तक आहे तर हा माझा पत्ता आहे आणि ह्या पत्त्यावरती मला पाठवा. मित्रांनो, नक्कीच ते आता मुंबईमध्ये त्या आपल्या उच्च न्यायालय जे आहे त्या ठिकाणी, म्हणजे आपलं हायकोर्ट आहे त्या ठिकाणी आपण गेलात <clears throat> तर तिथे ते पुस्तक अवेलेबल आहे आणि इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये सुद्धा आहे. काही वेळेस मराठीमध्ये भेटत नाही आहे, इंग्लिशमध्ये का होईना पण भेटतं. आपण त्याचं ट्रान्सलेशन वगैरे करू शकतो. काय हरकत नाही मित्रांनो, ज्यांनी माझ्याकडे मागणी केलेली आहे, आपले रत्नागिरीवरून चव्हाण साहेब आहेत, त्यांनी मागणी केली आहे, काय हरकत नाही. माझ्याकडे ज्यावेळेस मला वेळ मिळेल त्यावेळेस मी ते नक्की पुस्तक त्यांना पोच करेन. आणि काय आपले सुरक्षा रक्षक आहेत त्यांनीसुद्धा मागितले. मित्रांनो, ही जिज्ञासा असते, हे कायद्यामधील आपला जो सुरक्षा रक्षकाचा कायदा आहे, बरेचसेच असे सुरक्षा रक्षकांनी कमेंट्स वगैरे आलेले आहेत, पण कायद्याविषयी जर बोललं गेलं तर फार असं तुरळक सुरक्षा रक्षकांनी त्याच्यामध्ये छानशा कमेंट्स केलेल्या आहेत. नक्कीच त्याच्यावरती आपण नंतर चर्चा करूया. <clears throat> मित्रांनो, इथूनही पुढे राबवेल. मित्रांनो, चला जाऊया विषयाकडे. आपले विषय फार महत्त्वाचा आहेत आणि तुम्ही म्हणाल की हे न्यायालयीन काय बाबा, हे काय नवीन तुम्ही काढलं साहेब, हे म्हणजे न्यायव्यवस्थेला सुद्धा वेळ आहे, म्हणजे त्याला तिन्ही शिफ्टमध्ये असावेत का न्यायव्यवस्थेमध्ये? <clears throat> न्यायालयीन सगळ्या काय गोष्टी आपल्या जर चाललं सरकारच्या ह्याच्यामध्ये तर ऑफिशियली वेळेमध्ये सगळ्या काय गोष्टी आहेत, 10 ते 5 ही जी वेळ आहे त्या वेळेमध्ये असतं. मित्रांनो, हा विषय का बरं घेतला असेल, काय असं ह्या गोष्टीकडे आलं असेल? कारण आमचे सुरक्षारक्षक बंधूसुद्धा न्यायालयीन प्रक्रिया म्हटलं ना मित्रांनो की घाबरलेच बघा. <laughs> सुरक्षारक्षक कोण? जे सुरक्षारक्षक मंडळामध्ये येण्यास इच्छुक आहेत, जे प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करतात, कधी कधी मंडळ किंवा शासन ह्यांच्यापासून दुर्लक्षित करतं, तर त्यांना एकच पर्याय उरतो, न्यायालयीन प्रक्रिया. म्हणजे सर्वांनाच बरं का, आपल्यालाच नाही आहे, आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये कुठेही जर गेलो, भले आपल्या एका जमिनीचा वाद असो, आणखीन कुणाचे काय वाद असो <clears throat> तरी आपण कुठं जातो? न्यायालयांमध्ये जातो मित्रांनो. कारण आपला विश्वास न्यायव्यवस्थेवरती आहे आणि तो विश्वास दृढ असला पाहिजे. त्याच्याविषयी असंख्य असे काही लोक चर्चा करतात, ते नंतर भाग करूया मित्रांनो. न्यायालयीन प्रक्रियेमध्ये ज्या न्यायाधीश असतात किंवा वकील वगैरे हे सगळे काय असतात, ह्यांचं जे ऑफिशियल टायमिंग तर तेच टायमिंग आहे. <clears throat> ह्याच्यामध्ये किती केसेस होत असतील, किती काय निकाल लागत असेल माहीत नाही मित्रांनो. त्याच्याविषयीसुद्धा आपण चर्चा करूयाच की मुंबई उच्च न्यायालयामध्ये, जिल्हा न्यायालयामध्ये काय सध्या प्रकरण आहेत आणि कशा पद्धतीनं आहेत. परंतु न्यायालयाने जे काही आपल्याला सुट्ट्या ज्या आहेत की नाहीत सुट्ट्या, बरं का मित्रांनो, <clears throat> ज्या सुट्ट्या ज्या आहेत ते इंग्रजांच्या काळापासून आलेल्या सुट्ट्या चालू आहेत मित्रांनो. आत्ताच आपण दिवाळीची वगैरे सुट्टी जी आहे त्यात ॲडिशनल त्याच्यात केली, पण इतर ज्या सुट्ट्या आहेत, आता मे महिन्यामध्ये पाहिलं तर एक महिना सुट्टी असते, नंतर तुम्हाला ख्रिसमसला सुट्टी असते, दिवाळीमध्ये सुट्टी असते. <clears throat> हा जर सुट्ट्यांचा जर काळ पाहिला ना मित्रांनो, तो जास्त आहे. मग हा काळ जास्त आहे, न्यायाधीश कमी आहेत, मग केसेस किती असतील? आता त्याच्याविषयी माहिती मित्रांनो देतो तुम्हाला. मला जी माहिती प्राप्त झाली त्यानुसार <clears throat> हा व्हिडिओ मित्रांनो एक हे सगळ्या काही गोष्टी आपल्या चालू आहेत. आपण एक विषयाला हात घालतोय, थोडासा हात म्हणजे चर्चा करतोय आपण आणि आपल्यासमोर ठेवतोय. आवर्जून व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर नवीन आपण चॅनल जर पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. लागलीच बेल आयकॉन बटन दाबा आणि ते बेल आयकॉन बटन जर दाबला तर त्याला ऑल करा, म्हणजे पुढील जे व्हिडिओ आहेत ते यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये मिळतील आपल्याला आणि तत्काळ आपण पाहू शकता. मित्रांनो, यामध्ये काही चुकभुलीनं गोष्टी होऊसुद्धा शकतात आपल्याकडून, कारण न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अशा बऱ्याचशाच गोष्टी आहेत. मलाही त्या गोष्टी सांभाळून सर्व काही ठेवायच्या आहेत आपल्या समक्ष, परंतु ज्या आहेत, ज्या फॅक्ट आहेत किंवा ज्या समोरून येत आहेत, <clears throat> ज्या गोष्टी आपल्याला दिसत आहेत त्याच गोष्टी मी तुमच्यासमोर ठेवतोय. आणि मग त्याच्यानंतर आपल्या सुरक्षा रक्षकांच्या ज्या काही न्यायालयीन प्रक्रियेविषयी आहेत त्याच्याविषयी मी पहिला हा थोडासा मुद्दा तुम्हाला सांगितलाच, <clears throat> कोण कसं घाबरतं, त्याच्यानंतर तो घेऊया. तत्पूर्वी आपण भारताच्या उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित खटल्याची संख्या फार मोठी आहे मित्रांनो. <clears throat> आता 11 डिसेंबर 2023पर्यंत उच्च न्यायालयामध्ये एकूण 61,95,535 खटले प्रलंबित आहेत मित्रांनो. बघा किती, 61,95,535. <clears throat> बघा, त्याच्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये जर पकडलं तर 2023 या अखेरच्या सुमारासमध्ये 7 लाख मित्रांनो, किती 7 लाख खटले प्रलंबित आहेत. त्याच्यापैकी 83% दिवाणी खटले आहेत. किती? 83%. बघा मित्रांनो, या प्रलंबित खटल्यामध्ये अनेक जुनी प्रकरणे आहेत. म्हणजे उदाहरणार्थ जर आपण घेतलं मित्रांनो तर उच्च न्यायालयामध्ये 30 वर्षापेक्षा जास्त काळ, हा जो कार्यकाळ आहे की नाही, <clears throat> एक एक केसेसला मित्रांनो 25-25 30-30 वर्ष प्रलंबित खटले. बघा मित्रांनो, असे किती खटले आहेत? 62,000. म्हणजे 30 वर्षापेक्षा जास्त प्रलंबित असलेले खटले किती आहेत? 62,000. न्यायाधीशांच्या कमतरतेमुळे न्यायदान प्रक्रियेवरती ताण येतोय मित्रांनो सध्या. म्हणजे महाराष्ट्रातील आपण 31 जुलै 2023पर्यंत जर पाहिलं तर महाराष्ट्रातील जिल्हा न्यायालयामध्ये सुद्धा, म्हणजे जिल्हा न्यायालय जे आहेत की नाही त्याच्यामध्ये 50,73,725 हा आकडा आत्ता माझ्यापर्यंत आहे. किती? 50,73,726 प्रकरणे प्रलंबित आहेत. <clears throat> त्यामध्ये 47 न्यायाधीशांची पदे रिक्त आहेत, आपल्याला जी माहिती आली तर त्याच्यापर्यंत मित्रांनो. म्हणजे या प्रलंबित खटल्यांच्या वाढत्या संख्येमुळे न्यायदान प्रक्रियेवरती ताण येत आहे मित्रांनो. न्यायदान प्रक्रियेवरती म्हणजे त्या ह्याच्यामध्ये <clears throat> न्यायाधीशच कमी आहेत मित्रांनो. आणि मग न्यायाधीश कमी आहेत, जो वेळ आहे तो 10 ते 5 हाच वेळ आहे. हां, काही काही आपण पाहिलं असेल की त्याच्यानंतरसुद्धा जे काही जज असतील ते कोर्ट चालवतात आणि वेळ म्हणजे 9-10 वाजेपर्यंत पण असतात, नाही असं नाही आहे. <clears throat> परंतु ते स्वतः त्यांच्यावरती, कारण त्यांना तसा सर्व काही मुभा आहेत आणि ते ठरवू शकतात सर्व काही, कायद्याच्या अनुसार सर्व काही आहेच ते. परंतु आपण जो विषय जर छेडला आहे तो मित्रांनो हे 10 ते 5च वेळ असं आपण धरून चालू आहे. ह्याच्यामध्ये <clears throat> दिवसाला किती केसेस येत असतील, बरोबर आहे. आणि त्यामध्ये केस जर आली तर मित्रांनो जो केस करतोय तो, ज्याच्यावरती केले तो, वकील आणि जज हे सगळ्या गोष्टी असल्या पाहिजेत. त्या दिवशी या काय सगळ्या गोष्टी घडून येतात आणि ती तारीख जी असते ती तारीखला तो निर्णय लागतोय किंवा नाही लागत किंवा चर्चा होऊन त्याच्यावरती सगळ्या काही गोष्टी अवलंबून असतात. मग हे प्रलंबित खटले असं मित्रांनो चालत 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 राहतात. कारण आपल्याकडे छोट्या मोठ्या जर गोष्टी घडल्या तर आपण डायरेक्टली काय करतो, न्यायव्यवस्था. कारण मित्रांनो आपण विश्वास इतर कुठे ठेवत नाही आहे आणि शासनानं तसं कोणत्या गोष्टी केल्या नाहीत. <clears throat> आता गाव पातळीवरती ज्यावेळेस आपण पाहिलं तर महाराष्ट्राचे आपले गृहमंत्री, माजी गृहमंत्री RR Abasaheb आणि उपमुख्यमंत्री RR Abasaheb यांनीसुद्धा गाव पातळीवरती एक कमिटी नेमली होती आणि त्याच्यामध्ये <clears throat> गाव पातळीवरतीच त्या समितीनं, त्या कमिटीनं त्याचा निर्णय घ्यायचा होता. छोटे मोठे जे प्रकरण असतात, जे गाव लेवलचे असतात, छोटे मोठे असतात, वादविवादातून घडलेली घटना असतात, त्या तिथल्या तिथंच मिटवण्यात याव्यात याकरता सुद्धा तरतूद करून ठेवलेली आहे. परंतु ती आता कुठं दिसून येत नाही मला मित्रांनो. आता मला ते बोलण्याअभावी माझ्याकडे सुद्धा तो ते काही व्यवस्थेला हे दिलेलं शब्द दिलेला आहे तो आठवेना, परंतु ती सुद्धा एक व्यवस्था आठवते मला. ती गाव पातळीवरती सर्व काही अजूनपर्यंत मला वाटतं चालू आहे किंवा नाही आहे, बहुतेक नाही आहे सुद्धा, कुठे ते दिसून येत नाही आहे किंवा ते खटले मग वाढत का जात आहेत जिल्हा न्यायालयामध्ये सुद्धा. पण मित्रांनो बघा ना, 50 लाख म्हणजे काय कमी झालं का मित्रांनो? <clears throat> एवढे खटले प्रलंबित आहेत, मग खटले किती चालत असतील आणि ते कसे? कारण छोटे मोठे गावभाग म्हटला तर मित्रांनो जमिनीचा वाद हा पहिला पहिला जमिनीचा वाद येतो. भाऊभाऊंकंडीमध्ये जे काही वाद निर्माण होतात जागेवरून, वाटेवरून, आपला रस्ता हवा आहे, अनेक असे प्रकरणं मित्रांनो ते येतात त्याच्यामध्ये. आणि ते प्रकरणं असे आल्यानंतर ते मग न्यायप्रक्रियेमध्ये जातात. छोटे मोठेसे सुद्धा गुन्ह्याच्या घटनासुद्धा त्याच्यामध्ये आहेतच आहेत मित्रांनो. मागेच सर्वजण आपण जर पाहिलं तर ह्या गुन्ह्याचे जे खटले आहेत ते फास्ट ट्रॅकवरती चालवण्यात यावेत. <clears throat> जर एखादा असा खटला असला तर त्याला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. बरं का मित्रांनो, आपला जो प्रश्न आहे ना तो हाच आहे मित्रांनो. वेळ जो आहे तो वाढवून घ्या किंवा काय काही करा, पण मित्रांनो जो न्याय आहे ना, न्यायालयामध्ये आपण जर गेलो तर तिथे न्याय मिळालाच पाहिजे ही अपेक्षा सर्वसाधारण जनतेची आहे महाराष्ट्रामधल्या. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, आपल्या साहेबांनी ज्यावेळेस हे संविधान बनवलं त्याच्यामध्ये हे न्यायालयीन प्रक्रिया जी बनवली मित्रांनो, त्या प्रक्रियेमध्ये सर्वांनाच न्याय मिळाला पाहिजे, प्रत्येक घटकाला न्याय मिळाला पाहिजे, कोणीही त्या ठिकाणी आलं तर त्याला न्यायच मिळालाच पाहिजे. म्हणूनच न्यायव्यवस्थेवरती आपण डोळे झाकून विश्वास ठेवतोय सगळेजण न्याय. काही लोक म्हणतात ना मित्रांनो, आता तुम्ही असं कोणी बोलत नाही आहे शक्यतो उघडपणे, पण कुजबूज असते, कुजबूज थोडीशी चाललेली असते. आणि मध्यंतरी जे आत्ता प्रकरणं महाराष्ट्रातल्या राजकारणामधली जे घडलेली प्रकरणं आहेत त्याच्यावरती पण भाष्य केलं जातं आहे. काही गोष्टी भाष्य केलं जात आहेत की ते कोर्ट कचेरी किंवा आणखीन काय असेल तर ते असं असतं. राजकारणातलं मित्रांनो, राजकारणी हे राजकारण करत असतात, ते त्यांच्या पद्धतीनं त्या सगळ्या काही गोष्टी मांडत असतात. म्हणून न्यायव्यवस्थेला महाराष्ट्रातली जनता डावलत नाही आहे बरं, तुम्ही काहीही म्हणाल हो, पण महाराष्ट्राची जनता आहे, गोरगरीब जनतासुद्धा मित्रांनो त्याच्याकडे काही नसले तर तो न्यायालयामध्येच जातो. हा न्यायावरती विश्वास आहे मित्रांनो, आणि त्या विश्वासाला न्यायव्यवस्थेने सुद्धा मित्रांनो तेवढाच आदर देऊन ते खटले जे आहेत ते लवकरात लवकर संपले पाहिजेत.
आता आपण मित्रांनो सुरक्षा रक्षकांच्या आपल्या कामगार कायद्याविषयी जरा येऊया. <clears throat> कामगार कायद्यामध्ये मित्रांनो आपल्याला स्पेशल जे आपल्या लेबर कोर्ट म्हणतो, जो आपला कामगार न्यायालय म्हणतो, ते सुद्धा आपल्याला सेपरेट आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये आपल्या सुरक्षा रक्षकांच्यासाठी सुद्धा सेपरेट आहे, एक वेगळं <clears throat> ठेवलेलं आहे मित्रांनो. तरीसुद्धा त्या ठिकाणी कोणी जातात आणि गेलं तर त्याला न्याय मिळत नाही मित्रांनो, बिलकुल नाही. सुरक्षा रक्षकाच्या या जी काही आता आपण मागील व्हिडिओचा थोडासा मी तुम्हाला संदर्भ दिला ना, ह्या कायद्यामध्ये ना मित्रांनो हा न्याय जो आहे ना तो पटकन मिळाला पाहिजे. कारण आपण खाजगी सुरक्षा रक्षक का म्हटले, कारण खाजगी ठेकेदाराकडे खाजगी आस्थापनेमध्ये काम करणारे सुरक्षा रक्षक, बरोबर आहे की नाही, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणजे तो सगळाच सुरक्षा रक्षक आला. या कायद्याचं संरक्षण हे सगळ्यांनाच मिळालं पाहिजे, सर्वांनाच मिळालं पाहिजे त्याचं. म्हणूनच हा कायदा निर्माण झाला 1981 साली. कैलासवासी माधवराव भोसले साहेबांनी अथक प्रयत्नाने हा कायदा मित्रांनो बनलेला आहे. त्याच्यामध्ये न्यायव्यवस्थेकडे जर पाहिलं आपण मित्रांनो, एखाद्या सुरक्षा रक्षकाला शासनाकडून दिरंगाई जर होत असेल तर तो हा न्यायव्यवस्थेकडे वाटचाल करतो मित्रांनो त्या ठिकाणी गेल्यानंतर. आणि 100% आत्तापर्यंत जेवढे पण न्यायालयीन प्रक्रिया आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये ज्या सुरक्षा रक्षकांनी किंवा एखाद्या आस्थापनेच्या संघटना प्रतिनिधींनी तो <clears throat> न्यायालयीन प्रक्रियेमध्ये गेला, 100% 101% सगळ्या ज्या काही निकाल लागलेले आहेत ते सुरक्षा रक्षकाच्या बाजूने लागलेले आहेत. मित्रांनो खूप खूप काही गोष्टी अशा आहेत की ते न्यायालयामध्ये तुम्हाला माहिती नसेल मित्रांनो, एक केस अशी होती, घटना अशी होती की ज्या आस्थापनामधल्या सुरक्षारक्षक त्या ठिकाणी काम करत होते एका आस्थापनेमध्ये एका एजन्सीमार्फत, आणि त्या एजन्सीमध्ये त्यांची कुचंबणा होत होती, वेळेवरती पगार नाहीच नाही आणि पगारही त्यांना कमी होता आणि इतर सुविधा नाहीत, म्हणजे आरोग्याच्या सुविधा नाहीत, ESIC सुविधा नाहीच नाही आहे, त्यांना बोनस किंवा काही दिलं जात नाही, अशा फार बिकट अवस्था होती. आणि तिथले सुरक्षा रक्षक आल्यानंतर मंडळामध्ये सुद्धा संघटनेच्या माध्यमातून मंडळामध्ये ते ठेवण्यात आलं प्रकरण, परंतु ते काय जमलं नाही मित्रांनो. मग ते प्रकरण गेलं न्यायव्यवस्थेकडे आणि न्यायव्यवस्थेमध्ये गेल्यानंतर त्या सुरक्षा रक्षकांच्या रोजीरोटीवरती परत आणखी <clears throat> बऱ्याचशाच गोष्टी ताण त्यांच्यावरती यावं लागला, त्यांना ते टार्गेट करायला लागले, अशा काय सगळ्या काय गोष्टी घडायला लागल्या. पण ते सुरक्षा रक्षक डगमगले नाहीत मित्रांनो. काही सुरक्षा रक्षक जे आहेत ते खूप त्रासाला कंटाळलेसुद्धा आणि त्यांनी दुसरीकडे ड्युटी घेतलीसुद्धा. परंतु मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, ड्युटी दुसरीकडे घेतली नाही घेतली, परंतु न्यायालयीन प्रक्रियेमध्ये ज्या दिवसापासून ते केस किंवा जे काही चालू आहे ना, तेव्हापासून त्या आस्थापनेनं जोपर्यंत त्या ॲडमिनिस्ट्रेशन जोपर्यंत येत नाहीत, त्यांचा मालक जो आहे तोपर्यंत येत नाही तोपर्यंत निकाल लागत नाही. आणि त्यांना जर यायचं असेल, त्यांना जर त्यांची बाजू जर मांडायची असेल ना, तर आपला जो कायदा आहे ना मित्रांनो न्यायालयामधला, ते काय म्हणतो माहिती आहे का, या ज्या सुरक्षा रक्षकांचा जो पगार तुम्ही पहिला थांबवला आहे की नाही, तो सुरक्षा रक्षक तिथं काम करत असो अगर नसो, त्याचं नाव त्याच्यामध्ये आहे ना, ते काढले तुम्ही त्याला, त्या दिवसापासूनचा त्यांचा पगार जो आहे ना तो पहिला भरा, पहिलं भरायला होता त्यांचा पगार, चला त्यांचा पगार पहिला करा आणि मग तुम्हाला काय ते बोला, तुम्हाला काय म्हणायचं आहे काय नाही म्हणायचं आहे ते नंतर म्हणा, पण पहिला त्यांचा जो पगार आहे तो पगार वेतन जे आहे ते त्यांचं द्या, पहिलाच द्यावं लागतो आणि मग तुमचं जे काय आहे ते मांडावं लागतं. इतका छान आणि सुंदर मित्रांनो आहे, तरीसुद्धा आमचे सुरक्षा रक्षक घाबरतात. असो मित्रांनो, या झाल्या आपल्या न्यायालयीन प्रक्रियेविषयी. म्हणूनच मित्रांनो हा थोडासा मी विषय घेतला आहे आपल्यासाठी. विश्वास जो आहे ना मित्रांनो, सर्वसामान्यांचा विश्वास आहे, तसाच आपलासुद्धा विश्वास तेवढा दृढ असला पाहिजे. आणि विश्वास कधी दृढ होतो मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टी माहिती होतात त्यावेळेस. हो, आपल्याला माहिती नसतात. कोर्टाच्या पायरी चढायचं म्हणलं हे नाही रे बाबा, पोलिसाच्या ह्याच्याकडे जायचं म्हणलं नाही रे बाबा, घाबरतात सगळेजण. मित्रांनो का घाबरलं जातं? कारण न्याय आपण ते वाचलंच नाही ना, संविधान वाचलं नाही, काय नाही, आणि संविधान संविधान करतायत असो तोही भाग वेगळा आहे. परंतु आपण कितपत वाचले मित्रांनो, आपण त्याचं थोडंसं माहिती घेतली आहे का? आपल्याला जेवढ्या ज्या गोष्टी आपल्या अखत्यारात आहेत त्या तर गोष्टीचं माहिती घेणं आपलं आहे ना मित्रांनो, ती माहिती घ्या ना मित्रांनो. माहिती घेतलीत ना तुम्ही बिंदास आणि बेधडकपणे तुम्ही छाती ठोकपणे छाती असं फुलवून सगळ्या गोष्टी करू शकता. कधी करू शकता? ज्यावेळेस तुम्हाला ह्या सगळ्या काही गोष्टीची माहिती येईल, नॉलेज येईल मित्रांनो. जी माहिती आहे, जे कायद्यामध्ये सगळ्या काही गोष्टी आहेत ते आपण घेतल्या पाहिजेत, तर आणि तरच आपल्याला ते माहिती होतात. आणि म्हणूनच मित्रांनो हा जो विषय आहे आपला की न्यायव्यवस्थेमध्ये सर्वसामान्य आपली जनता जाते, त्यांना न्याय हा लवकरात लवकर मिळेल काय? न्यायालयामध्ये प्रलंबित जे प्रकरणं आहेत ते इतके वर्ष चालतात, ते न चालता लवकरात लवकर होतील काय? न्यायव्यवस्था अजून काही त्याच्यामध्ये बदल घडून नवीन नाविन्यपूर्ण त्याच्यामध्ये येऊन आणखीन काय जे आत्ता घटना घडत आहेत, मागेच बदलापूरमधली घटना असो किंवा अन्य कोणत्या अशा बऱ्याचशाच घटना घडत आहेत मित्रांनो, <clears throat> त्यालासुद्धा फास्ट ट्रॅक म्हणा किंवा लवकरात लवकर त्या कायद्यामध्ये तरतूदसुद्धा करून त्या जो कोणी शिक्षा ज्याला मिळायला पाहिजे त्याला लवकर शिक्षा झाली पाहिजे आणि योग्य ती शिक्षा झाली पाहिजे. जे शिक्षेची मागणी सर्वसामान्य जनता करत असते, ते कुटुंब करत असतं, त्याला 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 ते न्याय त्यांना सर्वांना मिळाला पाहिजे, याकरता सर्वजण धडपडत असतात मित्रांनो. मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपल्याला कसं वाटलं, काय वाटलं थोडंसं मलाही सांगा आणि याच्याविषयी आणखीन काय आपल्याकडे माहिती असेल तर तेही माझ्यापर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.